मित्रांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला विशेष दिन साजरा केला जातोय. महिलांच्या सकारात्मक कलागुणांना वाव देणं, शून्यातून विश्व निर्माण करणं. खरं महिलांच्या ह्या सकारात्मक कलागुणांना वाव देताना मात्र शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या काही पूजा महापुरेसारख्या काही मान्यवर मंडळी आहे. माझ्याबरोबर पूजा महापुरे जोडलेले आहे. ही पूजा महापुरे आहे, ही परफेक्ट फॅशन डिझायनर म्हणून पुण्यातील भोसरी या परिसरामध्ये तिचा छोटा व्यवसाय सुरू होता. आज बघता बघता अनेक वर्षाचा कालखंड लोटलेला आहे आणि शून्यातून विश्व निर्माण करणारी पूजा महापुरे माझ्याशी जोडले. खरं हा प्रवास काय होता आपण जाणून घेऊया तिच्या मनातल्या भावना. संसाराचा गराडा मात्र चालवता चालवता मात्र त्याचबरोबर समाजाचाही गराडा हाकताना काही माणसं बघायला मिळतात आणि म्हणून आज पूजा महापुरे माझ्याशी जोडलेले आहे. पूजाचा जो जीवन प्रवास आहे तो जनसामान्यांना थक्क करून जाणारा प्रवास आहे. आज पूजा महापुरे आपल्या नवकेसरीच्या कार्यालयामध्ये आलेले आहे आणि महिला विशेष दिनानिमित्त मी पूजाचा नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीकडून पूजा तुला आणि तुझ्या कर्तृत्वाला सलाम. पूजा, खरं आम्ही आमचं भाग्य समजतो की तुझ्यासारख्या शून्यातून आलेल्या ज्या मुली आहेत आणि धडपड करणारे मुलं आहे, घर संसार आणि सगळं बघत बघत आज तू जे तुझं ध्येय गाठलेलं आहे, आज तू एक रुपयापासून हा प्रवास सुरू केलेला आहे आणि आज तू जवळजवळ पन्नास हजारहून जास्त तू काम करते. काय वाटतंय तुला हे सगळं?
अ, मला तर माझा खूप अभिमान वाटतोय की मी आज काहीतरी करू शकते. आज अ, म्हणजे विचार करतात की आज जी गृहिणी आहे ती काय करू शकते काय नाही, ही घरात बसून आपण विचार नाही करू शकत. जेव्हा आपण बाहेर पडतो की बाहेरच्या मार्केटमध्ये काय चाललेलं आहे हे आपल्याला समजतं. माझं तर एक होतं की मला गरजही नव्हती. जेव्हा मी माझा कोर्स केला, एक आवड म्हणून कोर्स केला, पण एक काळ असा आला की मला तिथं गरज म्हणून काम करावं लागलं. आणि जेव्हा मी तो पाऊल उचलला, नाही आता हे जिद्दीने ठीक आहे, मागं पाय खेचणारे भरपूर जण आहेत, आपल्याला पुढं कोणी जाऊनच देणार नाही, पण मी माझी स्वतःची एक जिद्द होती की मला हे करायचंच आहे. ज्या लोकांनी मला नावं ठेवलेत की तू हे करू नको, ते तू हो, तुला ते होणार नाही आहे, पण माझी जिद्द अशी होती की ते मला करून दाखवायचंच आहे. आजपर्यंत मी माझ्या स्टुडिओमध्ये दोन ते तीन हजारापर्यंत मुली शिकवल्या असतील. म्हणजे माझं जे ज्ञान आहे ते मी त्यांना दिलेलं आहे आजपर्यंत, की जे मला येतं तेच तुम्हाला आलं पाहिजे. आज मी जे करते, आज माझ्यावरती ती परिस्थिती नव्हती, पण एक काळ आला की मला त्या परिस्थितीला फेस करावं लागलं. एक वेळ अशी परिस्थिती माझी झाली होती की मी पंख्याला लटकण्याशिवाय मला काही पर्याय उरलेला नव्हता, पण मी तो पर्याय नाही निवडला. मी माझा पर्याय की मला स्ट्रगल करायचं आहे, ठीक आहे, आजचा दिवस असा आहे, उद्या सूर्य उगवणारच आहे आणि उद्याचा जो सूर्य उगवणार आहे तिथं मला चमकायचं आहे, हे माझं ध्येय होतं आणि तिथून मला वाटचाल काढायची होती आणि मी काढतच आलेले. स्ट्रगल तो संपत नसतो, तो आपल्याला संपवावा लागतो.
कराल महिलाचा सन्मान तर देशभर महान ह्या म्हणीप्रमाणे खरं शून्याला आकार देणाऱ्या पूजाचा जो प्रवास आहे तो जनसामान्यांना थकून पूजा, आम्हाला जे ऐकायला भेटलं की तुझ्याकडे हे सगळं करताना फी जी शिकण्यासाठी फी असते ती सुद्धा नव्हती, हे सगळं एक रुपया नसताना सुद्धा तू एवढं मोठा आकार दिलेला आहेस, एका उद्योगाला आकार दिला आहे, एक मराठी उद्योजक म्हणून तुला समजलं जातं, काय वाटतं?
हं. अ, जिद्द असली ना, मला असं वाटतं जिद्द असली ना तर माणूस काहीही करू शकतो. तिथं फक्त कष्टाला पर्याय होता, ते मी केले. आईला सपोर्ट केला, आईला घर चालवायचं होतं, आमची जबाबदारी होती आईच्या पाठीमागे, पण आईचा फुल सपोर्ट होता की नाही तुला करायचंय ना की तू कर. ठीक आहे, शिक्षण नाही पुढे करू शकले, म्हणजे आता सगळ्यांना सांगताना मला वाटतंय थोडंसं की ठीक आहे आज मी ह्या स्टेजवर आहे, पण माझं शिक्षण जास्त झालेलंच नाहीये. कारण की का की घरची परिस्थिती नसल्यामुळे मी शिक्षण पुढे करू शकले नाही. पण काहीतरी आपण केलं पाहिजे ह्याची मा-, माझ्या मनामध्ये खूप जिद्द होती. त्याच्यामुळे मी आईला म्हटलं मी शिवण क्लासचा कोर्स करू का, तर शिवण, शिवण क्लासचा कोर्स करणं म्हणजे त्यावेळेस तुम्हाला सांगते शंभर रुपये फी होती, जिथं घरगुती केवळ शंभर रुपये फी होती, की जेणेकरून आपण म्हणजे आज तरी असं वाटतं की ती काही मोठी गोष्ट नाहीये, पण त्यावेळेस त्या गोष्टीचं इतकं महत्व होतं.
केवळ शंभर रुपये फी होती,
माझी फ्रेंड होती, मी अशा मोठ्या मोठ्या म्हणजे जे असतात फॅशन डिझायनिंगचे कोर्स असतात तिथे जाऊन कोर्स केला, तर तिथं मी को-, फी भरण्याची माझी ऐपत नव्हती. मग माझी एक फ्रेंड होती, तिचा लिबर्टीमध्ये कोर्स झाला होता, तर तिला म्हटलं तू मला शिकवू शकते का, तुझे जे काही कामं असतील ना घरचे, अ, तुझं जे, अ, हातशिलाईचे कामं किंवा मदत करते की जेणेकरून मला फी मध्ये थोडंसं हे होईल, कारण आई तर नाही भरू हां, हो तेच, आणि तू माझं स्वतःचं कुठंतरी जवळचं समजून तुम्हाला थोडीशी फी कमी कर.
त्याच्यामध्ये मी तुला मदत करेन, कन्सेशन मिळेल कुठेतरी.
तर ती म्हणली मी जास्त तर नाही करू शकत, बाकीच्याकडनं मी शंभर घेते तर तुझ्याकडनं ऐंशी रुपये घे. पण ती फी भरणं सुद्धा माझ्यासाठी एवढी जड जात होती की आईला मागू कसं, कारण आईचं तर सगळं आईच्या जीवावरतीच घर चालू आहे, आईची परिस्थिती आपल्या डोळ्यासमोर होती, आईने अफाट कष्ट केलेत आपल्यासाठी, मग मागू कसं. मग असंच आपले घरगुती काही कामं मिळायचे, ते जॉब बनवायचे घरामध्ये, काहीतरी डझनावरती बनवायचे, किलोवरती बनवायचे, आणि मग त्याच्यातून कुठेतरी दोन पैसे मिळायचे आणि ते आपण सेव्हिंग करायचे. अशा पद्धतीने ते काम करत, जिथं मी शिवण क्लास करत होते त्यांच्या हाताखालचे कामं करत मी ती फी भरत होते. आणि आईचाही मला तसा सपोर्ट होता. आई म्हणत होती नको करू आता, काय तुझं काय हे वय नाहीये, तुला शिकायचंय फक्त शिक. पण आईवरती तेवढं बर्डन देणं मला योग्य वाटत नव्हतं, कारण छोटे लहान बहीण भाऊ सुद्धा होते पाठीमागं की त्यांचं.
पूजा, माझा एक प्रश्न आहे, एक रुपयासाठी जी या पूजाला फी भरण्यासाठी किंवा तो फॅशन डिझाईनचा कोर्स करण्यासाठी शंभर रुपये नव्हते, ऐंशी रुपये मध्ये तू कोर्स केला, पण आज जवळजवळ ऐंशी हजाराचा व्यवसाय तू दररोज करतेस.
हम्म, बोला. हम्म, हम्म. हम्म. हो.
हे सगळं होत असताना ह्या महाराष्ट्रातील जी तरुण पिढी आहे त्यांना काय प्रेरणा देते? कारण तरुण पिढीवरती प्रसंग आले की तरुण पिढी एकतर आत्महत्याचा मार्ग निवडते.
बरोबर आहे. आता तुम्हाला याच्यातून मी सांगते, माझा एक विषय असा आहे, आज मी माझ्या लाईफमध्ये मी खूप स्ट्रगल केलेलं आहे.
तर
स्ट्रगल करताना कोणी माझ्याकडे कोर्ससाठी जॉईनसाठी येत आहे, तर ते जर मला त्यांच्या परिस्थितीबद्दल सांगत असेल ना, तर माझी फी आता मी एका लेडीजला पंधरा ते पंचवीस हजार रुपये फी घेते, बेसिक टू ॲडव्हान्स, म्हणजे माझं जे आहे ते सांगते. आणि मी माझ्या मुली शिकवताना मी त्यांना नेहमी माझं स्वतःचं उदाहरण देते, मला बाकीचं उदाहरण द्यायची गरज नाही पडत. कारण की का, मला जर त्यावेळेस ऐंशी रुपयाची जर आज मला किंमत आहे ना, तर तुम्हाला त्या पंचवीस हजाराची किम किती किंमत पाहिजे हे तुम्ही ठरवायचं आणि त्या पैसे तुम्ही जे इन्व्हेस्ट केलेले आहेत त्याचा वापर कसा करायचा हे तुम्ही ठरवा आणि मग माझ्याकडे शिका. तुम्ही टाइमपास करायला माझ्याकडे येऊ नका, हे माझं तत्व.
स्त्री काय असते, स्त्रीच्या मनातल्या भावना काय असतात आणि शून्याला आकार देऊन आलेली माणसं काय असतात, समाज मनातल्या अनेक प्रतिबिंब निर्माण करणाऱ्या माणसामध्ये पूजा महापुरेंचं नाव येतं. म्हणून आज नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून पूजाची मुलाखत घेण्याची संधी आम्हाला मिळाली. खऱ्या अर्थानं ही तरुण पिढीला प्रेरणा आहे. पूजावर अनेक प्रसंग आले, अनेक कटू प्रसंग तिच्यावाले, पण मात्र पूजा कुठल्याही परिस्थितीला डगमगून न जाता जगण्याचं ध्येय काय असतं, जगण्याची प्रेरणा काय असते, उमंग काय असते ही बघण्याची संधी मिळाली. हेच नवकेसरीचं भाग्य. कॅमेरामॅन रामदास गोपाळेचा रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.